बाळका खंडेराय.
बाळका खंडेराय ग सईबाई, माझ्या देवारी सोन्याचा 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 सोन्याचा.
माझ्या देवारी सोन्याचा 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 सोन्याचा.
माझ्या देवारी सोन्याचा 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 सोन्याचा.
उत्सव मांडी लाग सई बाई, तुझ्या भरतीच्या नदीचा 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 नदीचा.
उत्सव मांडी लाग सईबाई, तुझ्या भरतीच्या नंदीचा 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 नंदीचा.
तुझ्या भरतीच्या नदीचा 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 नदीचा.
तुझ्या भरती
आता ग सई बाई, माझ्या देवारी रुपयाचा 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 रुपयाचा.
बरीनाथ ग सईबाई, माझ्या देवारी रुपयाचा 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 रुपयाचा.
माझ्या देवारी रुपयाचा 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 रुपयाचा.
माझ्या देवारी रुपयाचा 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 रुपयाचा.
उत्सव मांडी लाग सई बाई, तुझ्या भरतीच्या नदीचा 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 नदीचा.
उत्सव मांडी लाग सईबाई, तुझ्या भरतीच्या नंदीचा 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 नंदीचा.
तुझ्या भरतीच्या नदी.